अभिजात मराठी भाषा सप्ताहाची सुरुवात दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुक्रवारी मुंबईत झाली देशातील सर्वात समृद्ध थिएटर हे मराठी थिएटर आहे मराठी रसिक आणि मराठी रंगभूमी जोपासली असल्याचं मत यावेळी बोलताना फडणवीस यांनी व्यक्त केलं वेगवेगळ्या भाषांमध्ये कुठेतरी शिथिलता आलेली दिसते किंवा त्याचा प्रभाव कमी होताना दिसतो पण मराठी रसिकांनी आमचं थिएटर जे आहे अर्थातच नाट्यकर्मीनी देखील हे दे अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेलं आहे आणि आज देशातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर विचारलं ज्याला याच्यामध्ये रस आहे तर तो असं म्हणतो की जेवढं समृद्ध मराठी थिएटर आहे तेवढं इतर दुसरं कुठलंही नाही आमच्या मराठी नाट्यकर्मीनी आणि त्याच्यामध्ये इतकी त्याचा जो एक अभिजातपणा आहे तो मात्र कुठेही आपण कॉम्प्रोमाइज होऊ दिला नाही त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की जी मराठीला इतरांपेक्षा वेगळं